दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील महाजे ग्रुप ग्रामपंचायतीच्या साद्राळे गावात जलजीवन योजनेअंतर्गत विहिरीचे आणि पाईपलाईनचे काम पूर्ण झाले आहे. परंतु पाण्याचा पुरवठा योग्य प्रकारे होत नसल्यामुळे गावातील महिलांना अजूनही पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. महिलांना डोक्यावर हंडा घेऊन दूरवरून पाणी आणावे लागते. ग्रामस्थांनी प्रशासनावर दुर्लक्षाचा आरोप केला असून संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी कळवूनही समस्येवर मात्र काही उपाय करण्यात आलेला नाही. ग्रामस्थांनी स्पष्टपणे सांगितले आहे की जर प्रशासनाने लवकरच कारवाई केली नाही तर महिलांनी पंचायत समिती दिंडोरी येथे आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या संदर्भात गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
सर्वांना वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आज पंचायत समिती दिंडोरी येथे काही कामानिमित्त आलं असताना ग्रुप ग्रामपंचायत महादेमध्ये महाजे, तालुका दिंडोरी, जिल्हा Nashik ह्याच ग्रामपंचायतीमधील ग्रुपमध्ये असलेले गाव साद्राळे ह्या गावामध्ये बरेच वर्षापासून पाण्याचे पिण्यासंदर्भात भटकंती करावं लागते महिलांना. परंतु वारंवार ग्रामपंचायतशी संवाद साधून, ठेकेदार यांचे संवाद साधत असताना सुद्धा ग्रामपंचायतीला अद्यापही तिथं पाणी प्यायला भेटत नाही, म्हणजे साद्राळे गावाला. आणि साद्राळे गावातली जे ग्रामपंचायत सदस्य असतील यांच्याशी देखील आम्ही फोनवरती संवाद साधलेला आहे. बरेच वेळा त्यांची संवाद साधून ते म्हणतात विहिरीचं काम झालेलं आहे, MSCBचं कनेक्शन जोडणं बाकी आहे, 2 दिवसात 2-3 दिवसात, असे करून त्यांनी वर्षे घालवलेलं आहे. त्यानंतर आम्ही पाणीपुरवठा विभागाचे घारे साहेब यांच्याशी देखील चर्चा केली. त्यांच्याशी चर्चा करून मागील वर्षी पण चर्चा केली, आता पण चर्चा केली, आता पण त्यांनी 4 दिवस मागितले. ह्या ग्रामपंचायत सादळ्याला जर पाणी येते 4 दिवसात जर प्यायला भेटलं नाही तर दिनांक 11/3/2025 रोजी पंचायत समिती येथे धडक मोर्चा काढणार आहेत आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी, तसेच गावातील ग्रामस्थ महिला तसेच काही प्रतिनिधी गावातील उपस्थितीत राहून तिथील पाण्यासंदर्भात आम्ही पंचायत समिती येथे आवर्जून मोर्चा काढू, याची कृपया दक्षता घ्यावी.
आता प्रशासन यावर लवकर कारवाई करेल का आणि या 21व्या शतकातही या महिलांची पाण्याची वणवण थांबेल का, हाच मोठा प्रश्न आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.